मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या वतीने कोरेगाव येथे मंगळवारी रक्तदान शिबिराचे आयोजन. डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांची माहिती. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 9 वाजता शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पक्षाच्या राज्य परिषदेच्या सदस्य डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2014 सालापासून महाराष्ट्राच्या विकासामध्ये बहुमूल्य योगदान दिले आहे. त्यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव आणि माण या दुष्काळी तालुक्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेली गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार जय कठापूर उपसा जलसिंचन योजना मार्गी लागली आहे. त्यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासाभिमुख वाटचालीमध्ये मोलाचे योगदान दिले असून कोट्यवधी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. त्या माध्यमातून प्रत्येक गाव, वाडी, वस्ती आणि शहरात विकास कामे सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस रक्तदान शिबिराद्वारे साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय भाजपने घेतला आहे. कोरेगाव तालुक्यातील पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे आणि जास्तीत जास्त रक्तदान होण्यासाठी परिश्रम घ्यावे, असे आवाहन तालुकाध्यक्ष निलेश यादव व माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव यांनी केले आहे.